तर नमस्कार मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी खूप मस्त आणि मजेदार गोष्ट घेऊन आलेलो आहे, कावळा आणि मोराची गोष्ट. तर मित्रांनो, तुम्ही ही गोष्ट कुठं ऐकली नसेल, ती मी खास नवीन तुमच्यासाठी गोष्ट घेऊन आलेलो आहे, कावळा आणि मोर. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील. तर मित्रांनो, गोष्ट चालू करत आहे, कावळा आणि मोर. एकदा एक कावळ्याला मोराची काही पिसे सापडली. मोराच्या सौंदर्याचा आणि सुंदर पिसाऱ्यांचा कावळ्याला नेहमी हेवा वाटत असे. त्याला ती पिसे पाहून एक विलक्षण कल्पना सुचली. त्याने ती पिसे स्वतःच्या पिसाऱ्यामध्ये खोचली आणि आनंदाने मिरवू लागला. इतर कावळ्यांसमोर शेखी मिरवायला लागला. त्यांना वाकुल्या दाखवायला लागला. त्याला स्वतःच्या या नव्या रूपाचं एवढं कौतुक वाटू लागलं की त्याला थेट मोरांमध्येच सामील व्हायची इच्छा झाली. तो मोरांकडे गेला. मोरांना मात्र कावळ्या कावळ्याने त्यांच्यातल्या एखाद्याची पडलेली पिसे कावळ्याने आपली म्हणून मिरवल्याचा फार राग आला. त्यांनी कावळ्याला पकडून त्याची पिसे ओढून काढली. त्यात त्याची स्वतःची पिसेसुद्धा निघाली. कावळा वेदनेने ओरडला. आता मोराची आणि स्वतःची दोघांची पिसे गेल्यामुळे तो फारच विद्रूप दिसायला लागला. निराश होऊन तो पुन्हा कावळ्यांमध्ये परतला. पण त्याचीही दशा पाहून सर्वांनी त्याची टर उडवली. आपल्या बाहीबंधूंना कमी लेखून मोरांमध्ये जाऊन अपमान करून आपल्यामुळे त्याला काही कळपाबाहेर आपल्यामुळे आल्यामुळे त्याला त्याला आणि त्याला त्यांनी कळपाबाहेर हाकलले. कावळ्यांनी म्हणजे त्याला कळपामध्ये घेतले नाही, त्याला हाकलून दिले. मोर होण्याच्या प्रयत्नात कावळा आपल्या स्वतःच्या कळपातून हरवून बसला, स्वतःचा कळप हरवून बसला. तर मित्रांनो, अशी आहे गोष्ट. ही गोष्ट खूप मस्त आणि मजेदार आहे, शिकण्यासारखी आहे. लहान मुलांसाठी गोष्ट घेऊन येत असतो मित्रांनो मी. तर अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील.